पाटण तालुक्यातील गमेवाडी चाफळ येथील उत्तरमांड धरणाच्या जलाशयात महिलेचा मृतदेह आढळून आला. अर्चना संजय जाधव वय बेचाळीस असे संबंधित महिलेचे नाव. अर्चना जाधव या ग्रामपंचायत सदस्य होत्या. आमदार जितेंद्र आव्हाड यांचा हिंदू समाजाच्या वतीने वाई शहरातील किसनवीर चौकात करण्यात आला निषेध. वाई तालुक्यातील असले गावात कातकरी वस्तीचा सर्वे सुरू. मुख्य कार्यकारी अधिकारी खिल्लारी यांचा आदेश. सव्वीस जानेवारी रोजी दिल्लीत होणाऱ्या परेड संचलनासाठी माण तालुक्यातील बावनवाडीची कन्या मानसी नाळेची करण्यात आली निवड. कोरेगाव एस टी आगाराच्या सहलीच्या बसला रायगड जिल्ह्यात म्हसळा येथे झाला अपघात, बसचे मोठे नुकसान. या अपघातामध्ये कोणीही जखमी नाही. पाटण तालुक्यातील मल्हारपेठ येथील दोघांना दुचाकी चोरी प्रकरणी पोलिसांनी ताब्यात घेऊन केले अटक. संकेत सतीश वायदंडे वय बावीस राहणार मल्हारपेठ नारळवाडी व सार्थक चंद्रकांत पानसकर वय एकोणतीस राहणार मल्हारपेठ पानसकरवाडी अशी पोलिसांनी अटक केलेल्या संशयितांची नावे. पाटण विधानसभा मतदारसंघात तळमावले येथे दहा जानेवारी रोजी शिवसेना नेते आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीत कार्यकर्ता मेळावा होणार असल्याची माहिती जिल्हा प्रमुख हर्षल कदम यांनी दिली. कोरोना काळात सोशल डिस्टन्सिंगचे पालन करण्यास सांगितल्याच्या कारणावरून कोतवालास मारहाण केल्याप्रकरणी फिरोज गनी मुजावर राहणार पाडळी केसे तालुका कराड याला तीन महिने कारावास आणि अडीच हजार रुपये दंड अशी शिक्षा सुनावण्यात आली. सातारा तालुक्यातील नागठाणे येथील दुचाकी दुभाजकाला धडकून झालेल्या अपघातातील जखमीचा उपचारापूर्वीच मृत्यू. बोरगाव पोलीस ठाण्यात घटनेची नोंद. सातारा जिल्हा ग्रंथ महोत्सवाची राजवाडा येथून ग्रंथदिंडी पूजन करून सुरुवात. ताडीचा लिलाव रद्द करण्यासाठी आर पी I महिला आघाडीचा सातारा शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरातून मोर्चा. सातारा तालुक्यातील हमदाबाद येथे केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांचा आर पी I विद्यार्थी सेनेच्या वतीने करण्यात आले स्वागत.
सातारा शहरातील नियोजन भवनात खासदार उदयनराजे भोसले यांच्या उपस्थितीत नियोजन समितीची बैठक संपन्न.
की जितेंद्र आव्हाडांचं वक्तव्य हे केवळ मूर्खपणाचं वक्तव्य आहे आणि प्रसिद्धी मिळवण्याकरता बदनाम हुए तो क्या हुए, नाम तो हुआ, असं एक हिंदीतलं वाक्य आहे. अशा प्रकारे ते करत असतात. हा एक त्यांचा स्वभाव आहे. खरं म्हणजे प्रभू श्रीराम हे सगळ्यांचेच आहे, बहुजनांचे आहे, अभिजनांचे आहे, दलितांचे आहे, आदिवासींचे आहे. असं कोण आहे बरं या देशामध्ये की ज्यांचे ते नाही आहेत? आणि उगाचच मग ते शाकाहारी मांसाहारी विनाकारण लोकांच्या भावनांना ठेस पोचवण्याचं काम आहे हे. माझा सवाल आहे की आज आमचे वारकरी, आमचे धारकरी, आमचे माळकरी, आमचे टाळकरी हे सगळे बहुजन समाजातले, हे सगळे प्रभू श्रीरामांना मानतात आणि यातले सगळे लोक हे शाकाहारी आहेत. मग मग याचा यांचा अपमान नाही आहे का? त्यामुळे अशा प्रकारे विनाकारण विवाद उभा करणं, लोकांच्या भावना दुखावणं आणि अशांतता तयार होईल असं वागणं हे अत्यंत चुकीचं आहे. आणि मला आश्चर्य वाटतं की जे स्वतःला हिंदुत्ववादी म्हणतात असे लोक मात्र त्याच्यावर मौन साधून आहेत. मौन, ते काही त्याच्यावर बोलायला तयार नाही, त्याचा साधा निषेध देखील करायला तयार नाही. त्यामुळे हे किती बेगडी लोक आहेत हे सगळ्यांच्या लक्षात आलं आहे.